सदलगा-दत्तवाड रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा, संपूर्णपणे खचलेल्या रस्त्याच्या डांबरीकरण करण्याची मागणी. सदलगा दत्तवाड दरम्यानचा 6-7 किलोमीटरचा रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा बनलाय. सदलगा दत्तवाड या रस्त्याचं डांबरीकरण एकदाच झालं असून त्यावर पॅचवर्क वरचेवर केलं जात आहे. संपूर्णपणे खचलेल्या सदलगा दत्तवाड रस्त्याच्या आणि कमकुवत होत चाललेल्या किसान पुलाकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.
महाराष्ट्रात थेट प्रवेश करणारा सदलग्यातील हा एकमेव जवळचा मार्ग आहे. दत्तवाडजवळच्या दुधगंगेच्या पात्रावर विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून 1996-97च्या दरम्यान भव्य पूल बांधला होता. पुलाच्या महाराष्ट्र हद्दीतील दत्तवाडच्या बाजूचा पक्का रस्ता आहे. सदलगा येथून पुलापर्यंत म्हणजे तब्बल 6 किलोमीटरचा रस्ता अनेक ठिकाणी खचलाय. चारचाकी हलकी वाहने या रस्त्यावरून जाताना वाहनाच्या इंजनचा भाग रस्त्याला टेकतो आहे. अनेक वेळा लहान मोठे अपघातही झाले आहेत. ऊसगळीत हंगाम सुरू झाला असल्याने गुरुदत्त टाकळी आणि दत्त शिरोळला जाणारा ऊस याच मार्गावरून नेला जातो. तसेच या भागातील अन्य कारखान्यांना जाणारा ऊस देखील याच मार्गावरून नेला जातो. ऊस तोडणी यंत्र, ऊसाने भरलेले ट्रॅक्टर या मार्गावरून जाताना खूप कसरत करावी लागते. काही ठिकाणी तर बाजूच्या खड्ड्यात रस्ता खचल्यामुळे ऊस वाहतूक अगदी चिंचोळ्या रस्त्यावरून केली जात आहे. या रस्त्यावरून दत्तवाड मार्गे नृसिंहवाडी, कुरुंदवाड, जयसिंगपूर, शिरोळ, सांगली, मिरज, पंढरपूरकडे जाण्यासाठी सदलगा परिसरातील जनतेला याच मार्गावरून जावं लागतं. या रस्त्यावर जाण्यासाठी सदलग्यातील किसान पुलावरून जावं लागतं. 1960 साली बांधलेल्या या पुलावरून गळीत हंगामातील अवजड वाहतुकीमुळे 63-64 वर्षाचा हा किसान पूल कमकुवत बनला आहे. सदलग्यातील 50% शेतजमीन या किसान पुलाच्या पलीकडे असल्याने या पुलाचे खूप महत्त्व आहे. हा पूल जर पडला तर सदलग्यातील शेतकऱ्यांचे खूप हाल होणार आहेत. सदलगा दत्तवाड या रस्त्यावरील किसान पुलाच्या नवनिर्मिती देखील विचारात घेण्याची गरज आली आहे. सदलगा एकसंबा, सदलगा बोरगाव, सदलगा बेडकीहाळ, सदलगा नेज अशा रस्त्यांची निर्मिती डागडुजी वारंवार होताना दिसते. मात्र सदलगा दत्तवाड या रस्त्याचे डांबरीकरण एकदाच झाले असून त्यावर पॅचवर्कच केलं जात आहे. संपूर्णपणे खचलेल्या सदलगा दत्तवाड रस्त्याच्या आणि कमकुवत होत चाललेला किसान पूल या मोठ्या समस्येकडे इथल्या राज्यकर्त्यांचं दुर्लक्ष का आहे याचे कोडेच आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.